नमस्कार. आज आपण अतिशय महत्वाच्या आणि गंभीर अशा आजारावर चर्चा करणार आहोत. तो म्हणजे लंग कॅन्सर, म्हणजे फुफ्फुसाचा कर्करोग. मी हा विषय अगदी सोप्या मराठीत, सविस्तर आणि समजण्याजोग्या भाषेत मांडणार आहे, जेणेकरून आरोग्य क्षेत्रात काम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीस याचा उपयोग होईल. तर मग आपण सुरू करूया. फुफ्फुसाचा क्षयरोग म्हणजे लंग कॅन्सर हा भारतात आणि जगात मृत्यूचं एक प्रमुख कारण आहे. पण वेळेत लक्ष दिलं तर टाळता येणारा आणि उपचार घेता येणारा आजार आहे. आज आपण याची कारणे, लक्षणे, तपासण्या, उपचार, नवीन औषधे आणि समाजासाठी दिला जाणारा संदेश अशा सर्व गोष्टी पाहणार आहोत. पार्श्वभूमी. फुफ्फुसाचा कर्करोग म्हणजे काय? फुफ्फुस म्हणजे आपलं श्वास घेण्याचे मुख्य अवयव. कधी कधी फुफ्फुसामधल्या पेशींना अतिवाढ होण्याची सवय लागते आणि त्या अनियंत्रित वाढून कर्करोग निर्माण करतात. त्याचे दोन प्रकार आहेत: Non small cell lung cancer, NSCLC, तो 85% असतो व small cell lung cancer, SCLC, हा 15% असतो, पण हा जलद पसरतो व अति धोकादायक असू शकतो. मुख्य कारण सिगारेट, बिडी, तंबाखू हे सर्वात मोठे कारण आहे. याशिवाय दुसऱ्याच्या धुराचा प्रभाव, म्हणजे दुसरा कोणी स्मोकिंग, धूम्रपान करत असेल, त्याला पॅसिव्ह स्मोकिंग म्हणतात. धूळ, धूर, कारखान्यातील रसायने, वंशानुगत कारण.
म्हणजे जेनेटिक कारण, शहरातील वायू प्रदूषण. रोगाचे प्रसार, that is epidemiology. जगात दरवर्षी सुमारे 22 लाख नवीन रुग्णाची नोंद होते. म्हणजे लंग कॅन्सरची 22 लाख नवीन रुग्ण दरवर्षी येतात. दरवर्षी 18 लाख लोकांचा मृत्यू फुफ्फुसाच्या कर्करोगाने होतो. भारतात पुरुषांमध्ये हा टॉप म्हणजे प्रमुख 5 कर्करोगामध्ये आहे. दुर्दैवाने 70% लोकांना जेव्हा निदान होतं तेव्हा कर्करोग शेवटच्या टप्प्यात असतो. लक्षणं आणि तपासणी. लक्षणं: सततचा खोकला, रक्तातुकी, वजन कमी होणे, श्वास लागणे, छाती वेदना म्हणजे चेस्ट पेन, आवाज बसणं, थकवा, अशक्तपणा. आला तपासण्या. सुरुवातीला छातीचा एक्सरे आणि CT scan, नंतर ब्रॉन्कोस्कोपी, बायोप्सी किंवा सुईने घेतलेले नमुने. कॅन्सरचे प्रकार पसरले का ते पाहण्यासाठी PET CT किंवा MRI. Special तपासण्या. कॅन्सरच्या पेशींचे गुणधर्म तपासण्यासाठी molecular profiling, that is EGFR, ALK, PDL1 यासारख्या टेस्ट. आता उपचार. उपचार कर्करोगाचा टप्पा, प्रकार आणि पेशीच्या गुणधर्मानुसार ठरतो. सर्जरी. जर कर्करोग लवकर सापडला असेल तर फुफ्फुसाचा भाग काढून टाकला जातो. किमोथेरपी. औषधांनी कॅन्सर पेशी नष्ट केल्या जातात. रेडिएशन. किरणोत्सवाने कॅन्सरच्या पेशीवर उपाय केला जातो. टार्गेट थेरपी आणि इम्युनोथेरपी यावर पुढे बोलूया. SLC म्हणजे स्मॉल सेल लंग कॅन्सरमध्ये सहसा किमोथेरपी आणि रेडिओथेरपी दिली जाते. नवीन उपचार. टार्गेट थेरपी. कॅन्सर पेशीच्या विशिष्ट दोषांवर औषधं, उदाहरणार्थ ऑसिमेर्टिनिब, ॲसेंटिनिब.
इम्युनोथेरपी, शरीराच्या नैसर्गिक रोगप्रतिकार शक्तीला बळकट करून कॅन्सरशी लढणं. उदाहरणार्थ निवोलुमाब, पेम्ब्रोलिझुमाब. यामुळे टप्पा 4च्या रुग्णांनाही दीर्घ आयुष्य मिळतं. पुढचा टप्पा व रोगाचा अंदाज म्हणजे प्रोग्नोसिस. लवकर निदान झाल्यास ते बरे होण्याची शक्यता 60% पेक्षा जास्त. उशिरा निदान झाल्यास केवळ 10% पेक्षा कमी. पण आधुनिक औषधांनीही ही आकड्यांमध्ये सुधारणा होत आहे. पुढील वाटचाल म्हणजे वे फॉरवर्ड. तंबाखूमुक्त समाज घडवणे हे सर्वात मोठी गरज आहे. धूर आणि प्रदूषण टाळलं, उच्च धोक्याच्या गटात स्मोकर प्लस 50 पेक्षा अधिक वय यांच्यात लवकर तपासणी, लो डोस CT, प्राथमिक आरोग्य केंद्रात साक्षरता वाढवणं, स्वस्त व सहज उपलब्ध निदान चाचण्या ग्रामीण भागात आणणं, आरोग्य सेवक आणि समाजासाठी संदेश. आरोग्य सेवक हे आपले आरोग्य यंत्रणेचे खरे आधारस्तंभ आहे. गावोगावी जाऊन लोकांमध्ये माहिती पोचवा. तंबाखू सोडण्यासाठी मोहीम राबवा. ब. लक्षणं ओळखणे. लक्षणं ओळखून वेळेत डॉक्टरांकडे पाठवा. लोकांना समजावून सांगा की फुफ्फुसाचा कर्करोग लवकर लक्षात आल्यास बरा होऊ शकतो. समारोप. फुफ्फुसाचा कर्करोग गंभीर आहे, पण अज्ञात नाही. योग्य वेळी योग्य निदान आणि उपचार केल्यास अनेकांचे प्राण वाचवता येतात. आपण सगळे मिळून ह्या लढ्यात मोठं योगदान देऊ शकतो. धन्यवाद.